नमस्कार मी फाल्गुनी पुष्पराज गायकवाड आपलं वृत्तांत जिल्हा न्यूज मध्ये स्वागत आहे पाहूया शहरातील ताज्या घडामोडी न्यू डेक्कन इंग्लिश स्कूलच्या वतीने फ्री प्रायमरी आणि प्रायमरीतील विद्यार्थ्यांसाठी विशेष स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर गिल यांनी उपस्थिती दर्शवली डॉक्टर गिल यांच्या हस्ते विजेता विद्यार्थ्यांना बक्षीस देण्यात आले आठ मार्च रोजी जागतिक महिला दिनानिमित्त सदर स्पर्धा घेण्यात आल्या या स्पर्धेत विद्यार्थ्यांमध्ये अभ्यासाविषयी उत्सुकता आणि त्यांची विचारसरणी व्यापक व्हावी हा स्पर्धेचा मुख्य उद्देश असल्याचे डेक्कन इंग्लिश स्कूल प्रमुख वसंतन सर यांनी सांगितले तसेच डेक्कन इंग्लिश स्कूल अंबरनाथ शहरातील पूर्व येथे राहुल इस्टेट तर पश्चिमेला स्टेशन जवळ व सृष्टी हिल येथे फ्री प्रायमरी आणि प्रायमरीकरिता प्रवेश सुरू असून पालकांनी आपल्या मुलांच्या प्रवेशासाठी शाळेशी संपर्क करण्याचे आवाहन वसंतन सर आणि शिक्षिका नम्रता साठे यांनी केले आहे Good morning sir. Today one of the happiest day of our school this year. We today just completed the inter school quiz championship. Pre-primary section now won the medal. The State team won the first prize, second prize history team and third prize NDS team. This is a big celebration. And now two more grounds are there. Primary and secondary are also immediately continuing till four o'clock today. This championship will continue. This championship is interesting to form but the child mind for participating in the international queues we are giving large support very qualified question audio video questions and everything children very well participated it is our last event of the year this year we are completing a grand scale and we are going to start our admission in all three branches our new Deca and english school branch. They can super kids by Srishti and they can super kids by listing. Admission programs are going to be started very soon and will involve the parents. All the weaker section parents, those who are economically very backward, if they produce income certificate, 50% fees will be discount given to, to encourage education. Very poor children are there. They are not getting RT admission from the government they are coming out of the group. so we are ready to give our Deccan education trust ready to give education to the by giving 50% discount from nursery to age standard. this scheme will continue. i request all the parents immediately contact our branch in charges in rahul estate, 60 hills, and also station new Deccan branches and get this year admission. very good. we are completed. final sports. Annual sport in a grand style, Christmas celebration, so 26 January 14th, Grand Style. All the programs we conducted in grand style, X minus, annual function. It will be conducted all time. All next year, annual function also will come. So uh, we are welcome all the communities of Ambarna to join New Deccan School and Group of Schools. Thank you. Thank you. डेक्कन इंग्लिश मीडियम स्कूल आणि डेक्कन सुपर किड्स या शाळेचा एक भाग आहे आणि मी डेक्कन सुपर किड्स सृष्टी ब्रांच इथली इंचार्ज प्रिन्सिपल म्हणून मी काम बघते आज आमच्या इकडे क्वीथ ब्रेन कॉम्पिटिशन ही प्री प्रायमरी प्रायमरी अँड सेकंडरी सेक्शन यांच्यासाठी आम्ही आयोजित केली आहे आणि आजचा आज चांगला मुमहूहूर्त म्हणजे आठ मार्च आपला महिला दिन या दिनानिमित्त आम्ही ही आयोजित केलेली आहे ब्री बेज कॉम्पिटिशन या थ्रू आम्ही आमच्या सगळ्या मुलांच्या कला गुणांना वाव देण्यासाठी त्यांच्यामध्ये जे गुण लपलेले आहेत त्यांना बाहेर काढण्यासाठी आम्ही ही स्पर्धा दरवर्षी आयोजित करत असतो यावर्षीही ही अतिशय चांगल्या पद्धतीने आमच्या सरांनी आम प्रेसिडेंट सर वस, श्री वत वसंत सर यांनी शांत रीतीने पार पाडली यामध्ये राहुल ब्रांच ही विनर ठरली त्यांना चांगले पॉईंट्स आणि बाकीच्या दोन टीमची सृष्टी ब्रांच आणि रा एन डी एस ब्रांच यांनी चांगला प्रतिसाद दिलेला आहे त्याचप्रमाणे दरवर्षी प्रत्येक गोष्टीमध्ये आमच्या पॅरेंट्सचा आणि इतर टीचरचाही सभाग खूप महत्त्वपूर्ण असतो आमचे ॲडमिशन्स आता ओपन झालेले आहेत तिन्ही सेक्शनसाठी प्री प्रायमरी प्रायमरी आणि सेकंडरीसाठी ज्यांची वीकर मीन्स फायनान्शियल पोझिशन ही वीकर आहे त्यांच्यासाठी सुद्धा आमची शाळा एक हेल्पिंग हँड देते अंडर डी आर टी आणि आर टी सेक्शनमध्ये आम्ही त्यांना आमच्यातर्फे मदतीचा हात देऊ केलेला आहे त्यांनी आमच्या शाळेला जरूर भेट द्यावी आणि ॲडमिशन प्रोसेस चालू झालेली आहे त्याचा लाभ घ्यावा थँक्यू शहरातील व ताज्या बातम्या पाण्यासाठी रुत्तम जिल्हा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा